नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते stitch with me या माझ्या यूट्यूब चॅनलवर. वेलवेटचं ब्लाऊज शिवत असताना बऱ्याच जणींना काही अडचणी येत असतात, कारण वेलवेटचं ब्लाऊज पीस हे थोडंसं जाड असतं आणि जेव्हा आपण ते शिवत असतो त्यावेळेला ते मशीनवरून सटकतं. तसंच कधी कधी वेलवेटच्या कापडावरती शिलाईसुद्धा बसत नाही. पण तुम्ही हे शिवलेलं ब्लाऊज बघू शकता किती व्यवस्थित फिनिशिंगमध्ये हे शिवलं गेलेलं आहे. पुढच्या आणि मागच्या गळ्याला व्यवस्थित पद्धतीने गळपट्टी लावून मी हे शिवलेलं आहे. तर हे ब्लाऊज शिवत असताना मी कोणकोणती काळजी घेतली, कशा पद्धतीने ब्लाऊजचं कटिंग केलं आणि शिलाई मारत असताना सुद्धा कोणकोणत्या प्रकारे काळजी घेतली हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. हे princess cut blouse आहे. ब्लाऊजची कटिंग करण्यासाठी मी पहिले अस्तरचं कटिंग करून घेतलं आहे आणि अस्तरचे जे कटिंग केलेले सर्व भाग आहेत हे या ब्लाऊज पीसवरती ठेवते. हे princess cut blouse आहे आणि याची बाहीसुद्धा छोटी आहे, त्यामुळे याला खूप कमीत कमी कापड लागलेलं आहे. आता याची कटिंग करत असताना आपल्याला साईडने थोडंसं जास्त मार्जिन ठेवायचं आहे आणि नंतर कट करायचं आहे. तुमचं कोणत्याही प्रकारचं ब्लाऊज जरी असेल तरीसुद्धा तुम्ही थोडंसं शिल्लक मार्जिन ठेवायचे आणि नंतरच त्याचं कटिंग करायचं आहे, कारण आपण ज्या वेळेला ते मशीनवर शिवत असतो त्यावेळेला हे कापड थोडंसं सरकतं. इथे बाही मोठी जरी असती तरीसुद्धा इथे व्यवस्थित मावली असती, पण छोटी बाही जितकी लागते तितकीच मी कट करते. तसं थोडंसं एक्स्ट्राचंच कापड मी इथे ठेवलेलं आहे. बाहीला डिझाईन दिलेली असल्यामुळे आपल्याला या ठिकाणीच बाहीचं कटिंग करावं लागतंय. या ठिकाणी कापड थोडंसं कमी पडणार आहे, त्यामुळे मी साईडला थोडं थोडं कापड जॉईंट करून घेतलंय आणि यानंतर या ठिकाणी मी बाह्या जोडायला घेते. एक बाही अशा पद्धतीने ठेवल्यानंतर दुसरी बाही मी अशी व्यवस्थित उचलून मग ठेवली, जे आपल्या दोन्ही साईडच्या बाह्या व्यवस्थित तयार होतील. खालच्या बाजूने भरपूर कापड शिल्लक आहे, पण मी मुद्दामच ते कट नाही केलंय. बाहीचा आकार व्यवस्थित सेट करून मी आता यावर शिलाई मारते. शिलाई मारत असताना खालचं कापड थोडंसं सरकतंय, त्यामुळे अस्तर आपण ज्या वेळेला ठेवत असतो त्यावेळेला ते थोडंसं पुढे सरकवून ठेवायचंय आणि मग ते थोडंसं शिवून मागे सरकल्यानंतर आपल्याला जिथे हवं आहे तिथेच व्यवस्थित येतं. शिलाई मारून झाल्यानंतर खाली उरलेलं कापड मी आता कट करते. बऱ्याचदा आपण काय करतो, आपण जसं रेग्युलर ब्लाऊजसाठी तंतोतंत कट करत असतो त्याचप्रमाणे वेल्वेटचं ब्लाऊजसुद्धा कट करतो आणि ज्या वेळेला ते आपण शिवायला घेतो त्यावेळेला नेमकं कापड सरकायला लागतं आणि मग एका बाजूने तर व्यवस्थित बसतं, पण दुसऱ्या दोन तीन बाजूने मात्र कापड कमी पडतं. वेल्वेटचं ब्लाऊज पीस शिवत असताना साईडने कमी पडू नये त्यासाठी आपण जेव्हा कटिंग करत असतो त्यावेळेलाच थोडंसं जास्त मार्जिन ठेवून कटिंग करावं, म्हणजे शिवताना कापड थोडंसं सरकलं तरीसुद्धा आपल्याला ते कमी पडणार नाही. मागचा भाग जोडत असताना बरेच जण काय करतात तर अस्तरचं कापड हे ब्लाऊज पीसवर अशा पद्धतीने ठेवतात आणि गळ्यावर शिलाई मारून उलट करतात. जर तुम्हाला मागचा भाग पलटी करून तयार करायचा असेल तर तुम्हाला याच्या बाजूला थोडंसं मार्जिन शिल्लक असणं गरजेचं आहे. चारही बाजूने कमीत कमी एक एक इंच तरी मार्जिन असावं. मात्र इथे गळा उलट नाही करणार आहे, तर गळ्याला कशी पट्टी लावायची हे तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे.
अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडत असताना यामध्ये फुगा पडू द्यायचा नाहीये. अशा पद्धतीने त्यावर व्यवस्थित हात फिरवून मगच शिलाई मारायची आहे. या ठिकाणी शोल्डरवर शिलाई मारत असताना मी व्यवस्थित हात फिरवून घेतला. नंतर जे खालचं कापड आहे ते थोडंसं आतमध्ये ढकलून मग पुढची शिलाई मारली, म्हणजे खाली गळ्याजवळ कापड ओढलं जाणार नाही आणि फुगासुद्धा पडणार नाही. आता पुढे असं व्यवस्थित नेहमीप्रमाणे मी जोडून घेतलंय. या ब्लाऊजची बाही छोटी असल्यामुळे प्रत्येक पार्टसाठी मार्जिन भरपूर शिल्लक आहे. पण आपण ज्या वेळेला कटोरी ब्लाऊजचं कटिंग करत असतो किंवा एखाद्या मोठी बाही असणाऱ्या ब्लाऊजचं कटिंग करत असतो त्यावेळेला आपल्याला हे कापड पुरत नाही आणि त्यामुळे जास्त मार्जिनसुद्धा ठेवता येत नाही. तरीसुद्धा जेवढं शक्य होईल तेवढं अस्तरपेक्षा जे ब्लाऊज पीसचं कापड आहे ते शिल्लक ठेवण्याचा प्रयत्न करा. कटिंग करत असताना अस्तरपेक्षा ब्लाऊज पीस कमीत कमी अर्धा इंचापर्यंत तरी शिल्लक पाहिजे. बऱ्याच मशीनवर वेल्वेटच्या कापडावरती शिलाई बसत नाही. त्यावेळेला तुम्ही एक गोष्ट चेक करायची आहे, ती म्हणजे आपण जो धागा बॉबिनमध्ये भरलेला आहे वरच्या बाजूने सुद्धा आपण तोच धागा वापरायचा आहे. बॉबिनमध्ये एक धागा आणि वरच्या बाजूने दुसरा धागा असं आपल्याला वापरायचं नाहीये. आता आपण धागा सुद्धा एकच वापरतोय, पण तरीही आपल्या कापडावर शिलाई बसत नाहीये. तर आपल्या मशीनचा हा जो वरचा नट आहे थोडासा टाईट करायचा आहे, म्हणजे मशीनचा दाब थोडासा वाढवायचा आहे, म्हणजे कापडावर व्यवस्थित शिलाई बसेल. तुमच्या कापडावर जर अजूनही शिलाई व्यवस्थित बसत नसेल तर बॉबिनमधला आणि वरचा जो धागा आहे तो सुद्धा तुम्ही थोडासा टाईट करून बघायचा आहे. तसं बऱ्याच मशीनवरती वेल्वेटच्या कापडावरती व्यवस्थित शिलाई बसते. तुम्हाला जरी अडचण आलीच तरी सुद्धा तुम्ही या टिप्स वापरू शकता. वेल्वेटच्या कापडाचा सर्वात मोठा प्रॉब्लेम हा असतो की ते सरकतं. तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल तर ज्या वेळेला तुम्ही सरळ वेल्वेटच्या कापडावरती एखादं दुसरं कापड ठेवता त्यावेळेला ते जास्त सरकतं. आपण जर उलट भागावरती कापड ठेवतोय तर ते जास्त सरकत नाही. तर या सरळ भागावर सुद्धा मी ज्या वेळेला पट्टी लावते त्यावेळेला मी ती थोडीशी पुढे सरकवून ठेवलेली आहे, म्हणजे मी ज्या वेळेला शिलाई मारते त्यावेळेला ती थोडीशी मागे सरकते. जर ही पट्टी पुढे सरकवून ठेवली नसती तर ती अजूनच जास्त मागे गेली असती. त्यामुळे मी ती ठेवतानाच थोडीशी पुढे सरकवून ठेवली आणि नंतर मग मला ज्या ठिकाणी पाहिजे त्याच ठिकाणी बरोबर शिलाई मारता आली. पुढच्या भागाला खालच्या बाजूने पट्टी लावून झाल्यानंतर मागच्या भागाला सुद्धा मी पट्टी लावून घेते. मागचा गळा आणि मागचा कमरेचा जो भाग आहे या ठिकाणी तुम्ही ते पलटी सुद्धा करून घेऊ शकता. पण मी आधी सांगितल्याप्रमाणे कटिंग करत असताना अस्तरपेक्षा जर तुमचं ब्लाऊज पीसचं कापड अर्धा ते एक इंचापर्यंत जास्त असेल तर तुम्हाला ते पलटी करताना आणि ते जोडत असताना अडचणी येणार नाही. नाहीतर काही ठिकाणी ब्लाऊज पीसचं कापड तुम्हाला कमी पडेल. पण तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही मी ज्याप्रमाणे गळ्याला गळपट्टी लावणार आहे आणि कमरेला सुद्धा पट्टी लावलेली आहे त्याप्रमाणे लावा, म्हणजे आपल्या ब्लाऊजला खूप छान फिनिशिंग दिसते. नाहीतर ब्लाऊज गळ्याजवळ आणि कमरेजवळ थोडासा लूज पडतो. मागचा आणि पुढचा भाग तयार झाल्यानंतर मी शोल्डर जोडून घेतलं आणि आता त्याला मी बाह्यासुद्धा जोडून घेतलेल्या आहेत.
आपण ब्लाऊजला पहिले बाह्यासुद्धा जोडून घेऊ शकतो किंवा पहिले गळपट्टीसुद्धा लावून घेऊ शकतो. पण मी इथे पहिले बाह्या जोडून घेतलेल्या आहेत आणि फिटिंगसुद्धा करून घेते. गळपट्टी लावल्यानंतर फायनल फिटिंग करेन. आपण या ब्लाऊजच्या गळ्याला पट्टीच लावू शकतो, आपल्याला याला गोट नाही लावता येणार, कारण हे कापड थोडंसं जाड असल्यामुळे आपण याला गोट करू शकत नाही. आणि जर या ब्लाऊजला तुम्हाला गोट लावायचाच असेल तर तुम्ही दोरी पायपिंग करू शकता किंवा जो रेडीमेड तयार केलेला गोट मिळतो तो सुद्धा तुम्ही इथे लावू शकता. पट्टी आणि लूपपट्टीचं माप मी इथे मोजून घेतलं आणि मार्किंग केलं. थोडासा गळ्याला गोलाकार दिल्यानंतर इथे मी कट नाही केलेला. ही पट्टी घेऊन मी त्या गळ्यावरती आता इथे पहिले लावून घेणार आहे. आपण जर गळ्याचा आकार पहिले कट करून घेतला आणि त्यानंतर जर पट्टी लावायला घेतली तरी पण चालेल, पण त्यापेक्षा सुद्धा ही पद्धत एकदम सोपी आहे. गळ्याला जे इथे मी गोलाकार मार्किंग केलेलं होतं त्या ठिकाणी अशा पद्धतीने पट्टी लावून घेते. ही पट्टी लावत असताना ब्लाऊजचं कापड थोडंसं सरकतंय, त्यामुळे ती थोडीशी पुढे लावायची आहे, म्हणजे शिवत असताना ती थोडीशी मागे सरकून शिवली जाते. अशा पद्धतीने मी पूर्ण गळ्याला ही पट्टी पहिले जोडून घेते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा, एकदम व्यवस्थित असा फिनिशिंगमध्ये पुढचा गळा तयार होतो. गळ्याला पूर्ण पट्टी लावून झाल्यानंतर जी हुक पट्टी आणि लूप पट्टी आहे ती व्यवस्थित पहिले मोजून घ्यायची आहे आणि ती जर कमी जास्त झालेली असेल तर जी मोठी पट्टी आहे त्या ठिकाणी थोडीशी अजून शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही पट्ट्या सारख्याच तयार झाल्यानंतर जो शिल्लक राहिलेला गळा आहे तो इथे मी कापून घेते. गळ्याला उलट करण्याआधी या ठिकाणी तुम्ही पूर्ण गळ्याला छोटे छोटे कटसुद्धा मारून घेऊ शकता. हुक पट्टीजवळ थोडीशी पट्टी मी शिल्लक ठेवलेली होती ती इथे मी फोल्ड करून घेते. त्यानंतर या ठिकाणी मी पूर्ण गळ्याला दापटीप देणार आहे. उलट बाजूने जे ब्लाऊजचं कापड आहे ते या टिपेखाली असायला हवंय, म्हणजे इथे ब्लाऊजचं कापड आणि त्यावर पट्टी आणि या पट्टीवर मी शिलाई मारते. पूर्ण गळ्यावर दापटीप देऊन झाल्यानंतर मागच्या बाजूने ही जी पट्टी आहे ही आता मी इथे फोल्ड करून घेणार आहे. अशा पद्धतीने ही पट्टी आतल्या बाजूने फोल्ड करून पूर्ण गळ्याला मी आता इथे सरळ शिलाई मारून घेते. आपण नेहमीप्रमाणे जसं ब्लाऊज शिवत असतो त्याचप्रमाणे हे वेलवेटचं ब्लाऊजसुद्धा शिवायचं आहे आणि यात कठीण असं काहीच नाही आहे. त्यामुळे तुम्ही जर वेलवेटचं ब्लाऊज शिवायला घ्यायला घाबरत असाल तर अजिबात घाबरण्याचं कारण नाही आहे, कारण या व्हिडिओमध्ये प्रत्येक स्टेपला काय काय करायचं आहे हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आता तरी वेलवेटचं ब्लाऊज तुम्ही शिवायला घेणार आहे ना हे कमेंट करून सुद्धा सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.